तर बघा काय बातमी आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर केंद्र सरकारने निश्चित केली जी पी एप अर्थात सामान्य भविष्य भविष्य निर्वाह निधीचे व्याजदर ऑक्टोबर डिसेंबरमध्ये मिळेल इतके व्याज केंद्र सरकारी कर्मचारी असो किंवा राज्य सरकारी कर्मचारी असो यांच्यासाठी महागाई भत्ता तसेच घरबाडे भत्ता सामान्य भविष्य निर्वाह निधी अर्थात जी पी आणि इतर भविष्य निर्वाह निधी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात त्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये केव्हा सरकारकडून काही नवीन अपडेट्स कर्मचारी आतुतीने पाहत असतात अगदी याच पद्धतीने तुम्ही देखील केंद्र सरकारी कर्मचारी असाल किंवा राज्य सरकारी कर्मचारी असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी केंद्र सरकार अर्थमंत्रालयाने सामान्य भविष्य निधी अर्थात जीपीएफ आणि इतर भविष्य निर्वाह निधीसाठीचा सा व्याजदर जाहीर केला आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत सात पॉईंट एक टक्के इतका तो व्याजदर असणार आहे परंतु यामध्ये लक्षात घेण्याची बाब अशी आहे की सरकारने ऑक्टोबर डिसेंबर दोन हजार चोवीस ती जीपीएफ आणि तत्सम लिक्विड फंडावरील व्याजदर मात्र बदल केलेला नाही याबाबत सवितर उत्तर असं की तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वित्त मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाने केलेल्या घोषणेनुसार बघितले तर सामान्य भविष्यान्य निधी आणि तत्सम निधीच्या ठेवीवर व्याजदर डिसेंबर या तिमाहीत सात पॉईंट एक टक्के दराने व्याज दिले जाणार असून सरकारने व्याजदरात कोणतेही बदल केलेले नाही पी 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 एफवर जितके व्याज मिळत आहे तितके जी पी देखील मिळणार आहे जी पी एफ व्याजदरे सार्वजनिक निर्वाह निधी अर्थात पी पी एफ व्याज यो योजनेसारखेच असतात जी पे परतात सामान्य भविष्य निधी या भविष्य निवाणीचा एक प्रकार आहे फक्त तो भारतीय सरकारी केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिला जातो यामध्ये सरकारमधील प्रत्येक जम जण आपल्या पगाराचा काही भाग सामान्य भविष्य निवाणीमध्ये जमा करू शकतो जेव्हा कर्मचारी निवृत्त होते तेव्हा त्याला त्याच्या कालावधीत हो जमा केलेले पैसे आणि व्याज व्याज मिळते जी पे व्याजदर आढावा अर्थमंत्रालय घेत प्रत्येक ती माहीत घेत असते तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओचा आवड लाईक करा आणि शेअर करायला बसू नका धन्यवाद